बाळाची अंगाई. किती गाऊ रे तुला रे बाळा, बाळा मी अंगाई रे. रेशमाची दोरी हातात दुखले माझे हात रे. झोक्यामध्ये झुलतो जसा गुलाबाचं फूल रे. झोक्यामध्ये हसतो रडतो किमया तुझी फार रे. मोमो गादी तुला रे शिवली आजीने छान रे. मोमो गादीवर झोपतो बाळा तुझं बालपण रे. दिवसभर अवती भोवती नाही सुचत काम रे. तुझ्याजवळ बसून बाळा नाही लागत भूक रे. दिवस उजडला सायंकाळी नाही दिव्यात वात रे. तुझ्या अवती भोवती बाळा कशी झाली रात रे. किती गाऊ रे तुला रे बाळा, बाळा मी अंगाई रे. रेशमाची दोरी हातात दुखले माझे हात रे. बाळा तू इवला इवला हुशार आहे खूप रे. मम्मी पापा आजी आजोबा आहेत तुझ्यावर खुश रे. रंगी बेरंगी कपडे शोभतात अंगावर रे. जसं फुलून दिसतं बाई जास्वंदीचं फूल रे. किती रे गाऊ तुला रे बाळा, बाळा मी अंगाई रे. रेशमाची दोरी हातात दुखले माझे हात रे. गोजिरवाणी बाळ झालं कुणाची तुला धीट रे. सायंकाळी उतरू भाऊ पीठ आणि मीठ रे. छोट छोट छकुल माझं रडू तुला रे नाही. हसरा हसरा आहे तू आजीचा नातू रे. कधी ग मोठा होशील बाळा आजीचा धरशील हात रे. कधी बाळा खेळशील तू मम्मी बरोबर अंगणात रे. टुपटुप चालशील अंगण दिसेल दिसेल बाळा छान रे. आजी फिरेल मागे मागे असेल आजीचं ध्यान रे. सोनुल माझं लपत कसं आईच्या कुशीत रे. सोनुल मीच आहे आई तुझी ओळख तू तू कसा रे. मीच आहे आई तुझी ओळख तू ओळखतो तू कसा रे? कधी हसतो कधी रडतो, डोळे उघडून बघतो रे. आईच्या कुशीत हळूच कसा तू लपतो रे? आईच्या पदरा आड लपून दुधाचा घोट घेत रे. किती गाऊ रे तुला रे बाळा बाळा मी अंगाई रे. रेशमाची दोरी हातात दुखले माझे हात रे, दुखले माझे हात रे. बाळाची अंगाई. माझ्या कविताला कमेंट करा, लाईक करा.